नमस्कार, जय गिरनारी. यावर्षीही आम्ही निघालोय गिरनार परिक्रमेसाठी. ही आमची चौथी परिक्रमा. पण पाऊस खूप पडत असल्यामुळे जंगलातून जी गिरनार लिली परिक्रमा होते ती रद्द केली गेली. पण तिकीट काढलेली असल्यामुळे आम्ही जायचे ठरवले. परिक्रमा बाय रोड केली. त्या परिक्रमेचा व्हिडिओ आम्ही आधीच पोस्ट केला आहे, तो तुम्ही आपल्या श्री दत्त चॅनलवर पाहू शकता. तर आम्ही तीन नोव्हेंबरला बोरिवलीवरून दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटाची अहमदाबाद डबल डेकर एक्सप्रेसने अहमदाबादपर्यंत गेलो. परिक्रमा असल्यामुळे ट्रेन रिझर्वेशन फुल होते, त्यामुळे आम्हाला ब्रेक जर्नी करावी लागली. गेल्या वर्षीही आम्ही असंच ब्रेक जर्नी करूनच गेलो होतो. हल्ली परिक्रमेला भक्तांची गर्दी वाढत असल्यामुळे डायरेक्ट ट्रेनचे तिकीट मिळत नाही, म्हणून मग ब्रेक जर्नी हा एक पर्याय आहे. तर आम्ही रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी अहमदाबादला पोहोचलो. अहमदाबादवरून आमची साडे अकराची बस होती. बसचं बुकिंग आम्ही ऑनलाईन करून ठेवलं होतं. शाहीबाग रोड नमस्ते सर्कल इथून आमची बस सुटणार होती. मध्ये दीड ते दोन तास होता. आम्ही जेवून घेतलं आणि मग बसने निघालो. ते सकाळी साडेसात वाजता आम्ही जुनागड माजिवडी गेट जवळ उतरलो. तेथून ऑटो करून आम्ही तलेटीला गेलो. आमचा ग्रुप मोठा नसल्यामुळे आम्ही रूम बुक केली नव्हती, कारण परिक्रमेच्या वेळी रूम रेंट एक दिवसासाठी पाच हजार प्रमाणे पाच दिवसाचे पंचवीस हजार घेतात. मग आम्ही डायरेक्ट जाऊन दोन चार आश्रमात विचारतो, कुठे ना कुठे रूम मिळून जाते. आम्ही कमी जण असल्यामुळे डायरेक्ट येऊन रूम बघतो, त्यामुळे रूम रेटही थोडा कमी पडतो. फक्त दोन चार ठिकाणी आपल्याला जाऊन चौकशी करावी लागते. पण जर तुमचा ग्रुप मोठा असेल तर रूमची बुकिंग करूनच जावे, कारण परिक्रमेला खूप भाविक येतात तेव्हा रूम मिळत नाही. परिक्रमा ही चार किंवा पाच दिवसांची असते, तेव्हा पहिल्या दोन दिवशी खूपच गर्दी असते, म्हणून मग आम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी येऊन परिक्रमा करतो, त्यामुळे गर्दीही कमी मिळते. गेल्या वर्षीही आमची परिक्रमा खूप शांततेत झाली. त्याचेही व्हिडिओ तुम्ही आपल्या श्री दत्त चॅनलवर पाहू शकता. यावेळी आम्हाला कांताबा संकुल येथे रूम मिळाला, अगदी गिरनारच्या पायरीजवळ. तिकडे जाऊन आम्ही फ्रेश झालो आणि सर्व आवरून गुरुशिखरावर दत्त महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेण्याकरता निघालो.
आम्ही चार नोव्हेंबरला गिरनार येथे पोहोचलो. त्यावेळेला पाऊस कमी झाला होता आणि त्यामुळेच रोपवेही चालू झाला होता. मग रोपवे चालू असल्यामुळे आम्ही गुरुशिखरावर रोपवेनेच जायचे ठरवले. आम्ही साधारण दहा ते अकराच्या दरम्यान रोपवेजवळ आलो. त्यावेळेला गर्दीही कमी होती. मग आम्ही पटापट तिकीट काढले आणि रोपवेने गुरुशिखरावर जायला निघालो. महाराजांचे स्मरण करून रोपवेत बसलो. जसा रोपवे वर सरकतो तसा सुरू होतो एक शांत दैवी प्रवास. गिरनारची हवा जणू प्राचीन पर्वतानं सांगितलेली कथाच ऐकवत असते. या उंचीवरून दिसतो सहस्त्र वर्षांचा इतिहास. इथले प्रत्येक दगड, प्रत्येक पायवाट साधू ऋषींच्या तपस्येने पवित्र आहे. रोपवेच्या या प्रवासात गिरनारचा दरारा एका क्षणात जाणवतो. खाली पसरलेली हिरवाई, पर्वतांचे थर, आजूबाजूला मध्ये मध्ये येणारे ढग, ढगांमधून दर्शन देणारा सूर्य, या दृश्यांना शब्द नाहीत. प्रवास जसजसा पुढे सरकतो तस तसं मन आतून हलकं होतं, कारण आता आपण दत्त महाराजांच्या अधिक जवळ जात असतो.
यावर्षी परिक्रमा जरी रद्द झाली असली तरी गुरुशिखरावर दत्त महाराजांचे दर्शन घेण्यासाठी खूप गर्दी होती. अगदी अंबामातापासूनच रांग लागली होती. पहिले तीन दिवस म्हणजे एक नोव्हेंबर ते तीन नोव्हेंबर पर्यंत तर खूपच गर्दी होती. आम्ही चार नोव्हेंबरला दर्शनासाठी गेलो तेव्हा गर्दी थोडी कमी झाली होती. परत मग दुसऱ्या दिवशी पौर्णिमा होती, तेव्हाही खूप गर्दी होती. पण आम्हाला त्या मानाने फारच कमी गर्दी मिळून महाराजांचे खूप छान दर्शन झाले. रोपवेचा हा सुंदर प्रवास करून आपण येऊन पोहोचतो अंबामाता मंदिराजवळ आणि तिकडे अंबामातेचे दर्शन घेऊन आपण पुढील प्रवासाकरिता निघतो.
गिरनारबद्दल काय सांगणार? गुजरातमधील पवित्र गिरनार पर्वत, जिथं प्रत्येक पायरीवर देवत्वाचा स्पर्श जाणवतो आणि जिथे सदैव जागृत आहे श्री दत्त महाराजांची दिव्य शक्ती. आम्ही वर्षातून तीन चार वेळा तरी इथे येतो, कारण गिरनार फक्त पर्वत नाही, तो आहे दत्त भक्तांसाठी एक जिवंत तपोभूमी. हजारो पायऱ्या चढताना शरीर थकतं, पण दत्त महाराजांच्या नामस्मरणाने मन अधिक प्रसन्न होतं. प्रत्येक वळणावर, प्रत्येक दगडात एक अदृश्य शक्ती साथ देत राहते. अंबामाताचं दर्शन घेतलं की पुढे काही पायऱ्या उतरून गेल्यावर आपण पुढे येतो ते गोरक्षनाथ टेकडीवर. तिकडे गोरक्षनाथांचे दर्शन घेऊन मग आपण पुढील प्रवासाला परत निघतो. श्री दत्त महाराजांचे हे शिखर फक्त मंदिर नाही, तर असंख्य साधू संत आणि भक्तांनी पवित्र केलेलं एक अनंत शक्तीचं केंद्र आहे. गिरनार पर्वत नाही, तो एक अनुभव आहे. इथे येतो भक्त आणि परत जातो भक्तीने तृप्त होऊन.
जेव्हा या गुरुशिखरावर आपण पोहोचतो, आकाशाशी जुळलेली ती घंटा आणि वाऱ्यात घुमणारा दिगंबर दिगंबरचा नाद आम्हाला पुन्हा पुन्हा येथे येण्यासाठी बोलावतो. गिरनारची वारी, दत्त महाराजांच्या दर्शनाची ही धडपड प्रत्येक वेळा नवीन अनुभव देते, नवीन समाधान देते आणि मनात भक्तीची नवीन ज्योत पेटवते.
शेकडो पायऱ्या पार करून गेल्यावर समोर दिसतात श्री गुरु दत्तात्रेय महाराजांच्या चरण पादुका. तिथे गेल्यावर मन खूप शांत होऊन जातं आणि जणू काही काळ थांबूनच गेला आहे असे वाटते. श्री दत्त महाराजांच्या कृपेने गिरनारची वारी आमच्या आयुष्याचा सर्वात पवित्र अध्याय बनून राहिली आहे आणि पुढेही अशीच चालू राहील. श्री गुरुदेव दत्त. जय गिरनारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद.